हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आज आहे 26 जानेवारी. तुम्हाला भरभरून अशा शुभेच्छा. मला माहीत आहे आज बऱ्याच जणी खूप कामामध्ये असणार आहेत, बिझी असणार आहेत, कारण एकतर आज रविवार, त्यांना पण सुट्ट्या, घरातल्यांना पण सुट्ट्या, मुलांना सुट्ट्या, काहीतरी प्लॅन बनत असतील. आणि मी काल सुट्टी घेतली. मी काल खरंच सांगते एवढी छान, एवढी मस्त झोप घेतली. कमीत कमी 12:30 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत मी खूप छान रिलॅक्स झोपले. थोडंसं आपण म्हणतो ना की आपल्या शरीराला एक ब्रेक असतो तो दुपारचं. संध्याकाळचं तर कोणीही झोपतंच, संध्याकाळचं असं कोणीच नाही आहे की बाबा जास्त जागत असेल, आणि नाईट करणारी लोकं दिवसभर झोपतात. पण हे जे एक असतं ना प्रॉपर अशी झोप की ज्याच्यामध्ये कामाला तेवढा वेळ आपण लांब ठेवलं जातं, 2.5-3 तास, आणि जी घेतलेली झोप असते ती आपल्या शरीराला ब्रेक म्हणून झोप असते. तर असो आज मी बनवणार आहे पावभाजी. म्हणलं आता भाज्या सगळ्या जेव्हा भरलेल्या असतात ना त्यावेळेला त्यामध्ये पावभाजी जी आहे ती होऊन जाते, कारण सगळ्या भाज्या अवेलेबल असतात. आणि पुन्हा आपण काय करतो, एक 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 भाजी करत जातो, त्यामुळे मग त्या भाज्या फिनिश होतात. यामध्ये आपल्याला जशा आवडेल तशा आपण भाज्या घालू शकतो. मी फ्लावर घेतलेला आहे, बटाटा घेतलेला आहे, ढबू मिरची कोण कोण कटिंग करून म्हणजे बारीक चिरून आहे ना, ज्यावेळेला कांदा आपण परतवून घेतो ना त्यामध्येच टाकले जातात, म्हणजे बरेच जण तेच करतात. मी डायरेक्टली कुकरला लावलेले. काही जणांचं असं म्हणणं आहे की ढबू मिरची जी आहे ती अशी ज्यावेळेला आपण गरगटा टाईप गरगटून घेतो ना ती चव लागत नाही आहे, चिरून चवीला लागते, ज्याची त्याची ही असते. आणि माझ्या लक्षात आले मी साडी नेसलेले आहे तर गजरा, छोटासा एक गजरा होता जो आठवड्याभरापूर्वीचा आहे, पण फ्रीजमध्ये बघा खूप छान राहिलेला होता. आणि आजची जी साडी माझ्या अंगावर जी दिसत आहे ही साडी माझी प्रमोशनल साडी आहे. याच्याबद्दल मी पुढे जाऊन तुम्हाला डिटेल्समध्ये शेअर करणार आहे, प्राईज वगैरे सगळ्या गोष्टी शेअर करेन. आता बघा थंडीचा सीझन सुरू आहे आणि थंडीच्या दिवसामध्ये सगळ्यात जास्त आपले ओठ जे आहे ते ड्राय पडतात. अशा वेळेला आपण काय करतो की लिपस्टिक जी आहे ती लावणं कमी करतो किंवा नाच्या बरोबर ठेवतो आणि लिप बामला महत्त्व देतो. म्हणजे काय तर जास्तीत जास्त आपण लिप बाम लावतो. पण जेव्हा कुठे आपण बाहेर जाऊ तर लिपस्टिक जेवढा इफेक्ट टाकते आपल्या म्हणजे मेकअपवरती तेवढं लिप बाम नाही टाकत. मग जसं की आता कोण खरेदीला जाईल, कोण लग्नाला जाईल, कोण ऑफिसला जाईल, ऑफिससाठी सुद्धा खूप छान शेड आहेत. एका स्ट्रोकमध्येच कव्हर करतं, म्हणजे एका स्ट्रोकमध्ये ना लिपस्टिक लागली जाते, लाईट वेट आहे. हे सगळं कारण असल्यामुळं म्हणूनच मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे ममा अर्थच्या ह्या 5 शेडमधल्या लिपस्टिक. हे खूप छान आपल्याला हायड्रेट ठेवतात. आणि सगळ्यात पहिला जो शेड आहे तो कार्नेशन न्यूड 01. हा जो शेड आहे ना हा खूप जबरदस्त, खूप छान बघू शकता.
तर माझे ओठ जास्तीत जास्त ड्राय राहतात आणि थोडंसं असं म्हणजे तटतटल्यागत जे असतात ना तसे. या ममाअर्थच्या लिपस्टिक ज्या आहेत त्या सुपर हायड्रेटिंग आहेत आणि माझी आवडती कार्नेशन न्यूड 01 ही शेड खूप फेवरेट आहे.
याच्यामध्ये ना ॲवाकॉड ऑइल आणि व्हिटॅमिन ई आहे. लिपस्टिक सगळ्यात जास्त हायड्रेटेड आहे, तसेच स्मच प्रूफ देखील आहे. कमीत कमी 12 तास टिकून राहते. यातले काही शेड जे आहेत ते खूप बोल्ड आणि ब्राईट आहेत. मला वाटते की शेड डीपर स्किन टोनवर खूप छान दिसेल, स्पेशली थंडीच्या दिवसात.
तर माझा जो शेड आहे तो मला खूप छान आणि खूप प्रचंड आवडतो. तुम्ही जर कुठल्याही पार्टीला जाणार असेल, लग्नाला जाणार असेल, ऑफिसला जाणार असेल, कुठेही जाणार असेल बाहेर, तर अगदी कोणत्याही मेकअपवर हा सूट होतो. प्लस तुम्ही हे डेलीसुद्धा वापरू शकता. तर आता बाकीचे 5 शेड जे आहे ते बघू शकता. फर्स्ट म्हणजे जो मी वापरलेला आहे कार्नेशन न्यूड 01, सेकंड आहे मेलन रेड 06, थर्ड आहे कॅन्डी फ्लॉक्स पिंक 03, फोर्थ आहे प्लम पंच 02 आणि पाचवे आहे सिनेमन न्यूड 04. तर यातले कोणतेही शेड जे तुम्हाला आवडतात ते तुम्ही वापरू शकता. ममाअर्थ जे आहे ना ते आपल्या प्रत्येक ग्राहकाची मर्जी जी आहे ती जाणून घेतं, म्हणूनच त्यांनी ऑनियन शॅम्पू सुधारणा केलेली आहे, ती पण फक्त तुमच्या सर्वांच्या फीडबॅकच्या आधारावर. तसेच सर्व प्रोडक्ट्समध्ये सुधारणा ही न्यू इनोग्रेटिव्ह रिसर्चद्वारा केली जाते, कारण प्रत्येक प्रोडक्टची क्वालिटी ही छान असली पाहिजे म्हणून. तर जर तुम्हाला कोणाला यातली कोणतीही लिपस्टिक जर आवडली असेल आणि घ्यायची असेल तर कुठून घेऊ शकता? तर एक म्हणजे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, पण सोबतच माझा जर कुपन कोड वापरला PRANJAL Pranjal 2025 हा जर माझा कुपन कोड वापरला तर तुम्हाला 20% डिस्काउंट मिळून जाईल. आणि हे डिस्काउंट जे आहे ते ममाअर्थच्या वेबसाईटमध्ये किंवा तुम्हाला ॲपवरती मिळून जाईल. आणि सोबतच अजून कुठून खरेदी करू शकता तर ममाअर्थचे कोणतेही प्रोडक्ट जे आहे ते अमेझॉन, flipkart, nykaa या साईटला सुद्धा तुम्हाला उपलब्ध होऊन जातील. आणि अजून एक म्हणजे आनंदाची गोष्ट, तुमच्या लोकल मार्केटमध्ये ममाअर्थचं कोणतंही प्रोडक्ट तुम्हाला अगदी आरामात मिळून जाईल. तुम्ही कधीही ममाअर्थचा स्टोअर स्पॉट करणार असाल तर मला केव्हाही तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. इथं पण गोष्टी आल्या का काय? कुठले घेऊ? हे घेऊ?
सगळेच घे.
सगळे काढू? इथून तोड का?
वरचं उद्या काढ पाहिजे त्याचं.
हे?
कर.
ठीक आहे. कधी कधी खूप भारी असते. ते कट करायला किती म्हणलं तू?
तुला उमरलेलं कळत नाही?
नाही कळत मला.
बस.
घे की.
ह्यातलं कुठलं? कोणतं?
हे घे, हे घे.
पावभाजी जी आहे ती कधीही ज्यावेळेला आपण कुकरमध्ये शिजवून घेतो ना, तर ते थोडंसं बटरमध्ये घ्यावी, पण हो त्याच्या जोडीला तेल पण टाकावं. आणि आता बटर जे आहे ते थोडंसं करपलं जातं म्हणून मी दोन्ही पण ॲड करते, म्हणजे बटर पण आणि तेल पण. घरातलं लोणी वापरलं तर सगळ्यात बेस्ट आहे. तर याच्यामध्ये आता मी सगळ्या भाज्या ज्या आहेत त्या टाकलेल्या आहेत. बीट पण मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. पण एक सांगू तुम्हाला, बीट लवकर शिजलं जात नाही आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही खिसून पण टाकू शकता. मी या जागी ना रेग्युलरपेक्षा शिट्ट्या ज्या आहेत त्या जास्त दिल्या. मी सुरुवातीला भाजी जी आहे ती सगळी आपण जे तेल वापरू, बटर वापरू त्याच्यामध्ये मी तरतरीत भाजून घेते. कोणत्याही भाज्या स्वयंपाकाचा जर तुम्ही म्हणता ना की बाबा माझ्या हाताला चव नाही का काय ताई, माझं हातचं जेवणच चांगलं होत नाही आहे किंवा भाजीच चवीला होत नाही, तर असं काही नसतं. एक असतं की बघा आपण त्याची पद्धत जी आहे ना ती किती व्यवस्थित फॉलो करतो. बरेच जण भाज्या चिरतात, चिरल्या कोण आधी धुवून घेतं कोण नंतर धुतं, तो ज्यांचा त्यांचा प्रश्न आहे. लगेच ते काय करतात, मसाला भाजून घेतात आणि त्या मसाल्यामध्ये भाज्या टाकून रिकाम होतात. यानं माझा अनुभव सांगते मी, यानं ना तुमच्या भाजीला एक स्मेल जो आहे तो कच्चट येतो आणि तेवढी चव देत नाही. पण तुम्ही कधीही अशा भाज्या जेव्हा तेलामध्ये तुपामध्ये जे काय तुम्ही वापराल, जे काय खात असाल ना, त्यामध्ये कधीही तुम्ही भाजून बघा. भाजून घ्यायच्या सुरुवातीला तरतरीतपणा जो म्हणतात ना, भाजून घ्यायच्या आणि मग तुम्ही मसाला बनवून त्याच्यामध्ये भाजी ॲड करून बघा, तुमची चव जी आहे ती कोणतीही साधी भाजी असू दे, अगदी कारला असू दे, ते सुद्धा चवीला होणार. या पद्धतीने एकदा दोनदा तुम्ही करा आणि मला रिप्लाय जरूर द्या. असो जे काय बारीक करायचं ते करून घेतलं. मी बनवणार होते गाजराचा हलवा, त्याच्यासाठी सुरुवातीला असं विचार केला की कांद्याच्या ह्याच्यामध्ये वास लागणार, कांदा बारीक करायच्या आधीच गाजर जे आहे ते बारीक करून घेतले, पुन्हा कांदा बारीक करून घेतलेला आहे. पावभाजीला कुठलाही मसाला मिक्सरचा वगैरे काहीही नाही आहे. तुम्ही जसं बघताय तसं की कुठली पेस्ट बनवली आहे, काय बनवले, सगळ्यात सोपी. मला पावभाजी जर तुम्ही 50 लोकांची म्हटला तरी करू शकते, एवढी सोपी रेसिपी वाटते. कारण कुकरला सगळं शिजवून मिळते, फक्त आपल्याला नंतर कांदा वापरायचा आहे ना. याच्यामध्ये कुठलं वाटणाची तयारी आहे, 17 धान्य एका जागी करा, गोळा करा, असं काहीच नव्हतं. एवढ्यातच तुमच्या दादाचं बटन तुटलेलं होतं, ते बटन एक लावून दिलं. कांदा व्यवस्थित भाजल्यानंतर ना याच्यामध्ये मी टाकलेले आहे हळद आणि घरचं तिखट, एवढंच फक्त मी घातलेलं आहे. बाकी तुम्ही बघताय मी जास्त काही ॲड केलेलं नाही. माझा कलरचा जो मसाला, काश्मीरी लाल मिरची म्हणतात ना, ती माझी संपलेली आहे. आता मामांना ऑर्डर दिली आहे, ते आल्यानंतर बघूया. त्यामुळे माझ्या भाज्यासनी सध्या तुम्हाला कलर जो आहे तो जास्त दिसणार नाही, फिकं फिकं दिसेल, कारण ती मी खास कलर येण्यासाठी, कट येण्यासाठी आहे. कारण ओरिजिनल जी मिरची आहे त्याच्यापासून त्यांनी ती पावडर बनवलेली आहे. असं नाही की कुठले कलर वगैरे ॲड असतात काय, त्यामुळे भाजीला कलर वगैरे छान येतो. कांदा, चटणी, मसाला जे काय आहे व्यवस्थित भाजल्यानंतर मग मी मॅश केलेल्या सगळ्या भाज्या ज्या आहेत ते मी ॲड केलेल्या आहेत. यावेळेला तुम्ही बटरचं प्रमाण जे आहे ते जास्त ठेवू शकता, कारण बटर आणि पावभाजी खूप जवळचं आणि चांगलं कनेक्शन म्हणून मी चव जास्त वाढते. असं झालेली आहे भाजी. मी आता वरून फक्त माझा जो मसाला होता तो मी अर्धा चमचा मसाला ॲड केलेला आहे. पावभाजी मसाला नव्हे हा.
नो, तुमच्या ताईला ना तुमच्या तिच्या रानात काय काय उगवलं हे सुद्धा माहित नाही.
हां. कोथिंबीर ती घाण बाहेरची घेऊ.
घाण आहे ती.
हे बाहेर उगवलेली घाण आहे ती. कोण थुकते, कोण काय करते.
तिथं.
हां.
अरे जानू, रोज स्वच्छ करतो की रे मी पाका, माझी कंबरट मोडच पतो.
<laughs> नाही बा, बाहेरची नाही.
तिथं घाण म्हणाले.
टेरेसचं ठीक आहे.
कशाला टाकायला लावलीस मला धन त्यात?
मी कुठे टाकायला सांगितलं? मी वर टोपीत आपल्या वरती नेऊन टाकायला सांगितलेलं मी.
अवघड आहे. आणि तिथं घाण म्हणालेस तुम्हाला, जर अवघड आहे बाबा तुझं.
हे बघा, मी काय तिथली कोथिंबीर वापरणार नाही. तुम्हाला वापरायची असेल वापरा, तुम्हाला खायची असेल खावा.
मी काय तोडून खाणार आहे तिथल्या आता?
नाही बाबा, बाहेर रस्त्यावरची नको बाबा. जाता येता लोक पिचकाऱ्या मारते ते.
तिथं आपल्याच मारायचे ते पिचकार, त्याला रस्ता पेटलाय. अवघड आहे की बाई.
ते जाऊ दे, पावभाजी सांगा माझी. तक्रार करायला तेवढे एक नंबर येत आहे, चांगलं म्हणायच्या वेळेला येत नाही.
खाऊ तिथं समाधान आहे.
मसाला टाकला नाही, घरगुती मसाल्यावर केलंय मी. आवडली ना?
मस्त.
आज एन्जॉय करा सगळीजण मिळून पावभाजी. देऊ का नाही?
हम्म.
जेवढं चांगलं म्हणतील तेवढं ऐकाय बरं वाटतं.
नाही.
जेवढं बाद बाद म्हणतील तेवढं ऐकायला बरं वाटत नाही.
ते मात्र आहे. चांगलं म्हणलं का नाही, असं पाक म्हणजे असं एका दोरीवर बसून असं नाचतील.
हा. आणि
चुकीच झालं म्हणलं का नाही, खावा गप. हे राग म्हणजे का नाही, काय शेंडा असू नाही तर नसू, राग मात्र लगेच येतो.
तुम्ही माझ्या शेंड्यावर जाऊन जाऊन ती बघा ती कसं झालंय.
म्हणजे तुझीच नजर लागली मला. मग आता कन्फर्म आहे.
ऐका, त्याला ना वॅसलीन, एक टाइम सांगत होते वॅसलीन लाव, एक टाइम सांगत होती अमुक क्रीम लाव, कोण सांगत होते ॲलोवेरा जेल लाव.
आजची जी पावभाजी आहे ना ती मी कामावर देण्यासाठी केलेली आहे, कारण क्वांटिटी मी वाढवलेली होती, तेवढ्यासाठीच वाढवलेली होती की म्हटलं चला आज पावभाजी केलेली आहे, आता दादाच्या डब्याला तर देणारच आहे. शक्यतो आपण काय करतो, रेग्युलर डबा जो आहे तो साधा चपाती भाजी डाळ भात करतो आणि संध्याकाळच्याला आपल्याला वेगळं काय असेल तर आपण करत असतो. पण ज्यावेळेला सकाळच्या टायमिंगला असं आपण काय वेगळं करतो त्यावेळेला मी थोडीशी क्वांटिटी जास्त देते की आपली टेस्ट आहे ती सगळ्यांनी एन्जॉय करावी. एकत्र बसून जेवणं असतं, एकत्र बसून खाणं असतं, तर सगळ्यांनी थोडं थोडं जर एन्जॉय केलं, त्याला चांगलं म्हणो न म्हणो हा त्यांचा प्रश्न आहे, पण आपल्यालाही समाधान मिळतं. तर एक ब्रेडचं सॉरी ते पावाचं एक पॅकेट आणि भाजी एवढं दिलेलं आहे डब्याला, डबा भरलेला आहे. याच्यानंतर तुमचे दादा गेले, झालं सगळं घर रिकामं झालं, पण सगळं घर तोंडाला आणून जातात. आता जो आहे तो मी गाजराचा हलवा बनवत.
वा हा फूड प्रोसेसर मध्ये किती एकदम दाणेदार बारीक झाले. आले आले. एकदम थोडी गाजर आहेत, आहेत अजून गाजर, पण ही जुनी गाजर आहेत.
एरवी जर साडी नेसून काही काम करायचं म्हणलं तर जीवावर येतं, नको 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 वाटतं. पण आज ना मी बऱ्यापैकी साडीवरती माझं म्हणजे स्वयंपाक म्हणा, इतर कामं जी म्हणा, देवपूजा म्हणा, ह्या गोष्टी केलेल्या आहेत. या साडीमध्ये एवढं रिलॅक्स वाटत होतं ना, म्हणजे एकदम हलकी लाईट वेट.
पोरांना द्यायला गेली, पोरा म्हणतात आत्या नको, आम्ही रात्रीच पावभाजी खाल्ली.
आम्हाला फुल द्या टीचरांना द्यायला.
तुमच्या टीचरांनी मागितले? कोणतं पाहिजे, मोठं का छोटं?
मोठं द्या आणि छोटं द्या.
टीचर काय देवबापाला घालतात काय?
रोज टीचरांना घेऊन जाणार फुल.
हा, टीचरांनी सांगितलं वे?
होय, सगळे आणतात.
मग एवढी फुलं टीचर काय करत्या?
देवाला स्वामींना घालतात.
आता मी देवपूजा करून घेणार आहे. घर भरून पसारा, वरच्या बेडरूम मधून चिव बाहेर निघते, चिव आर्यन वरती पसारा घालून ठेवतात. इथं हॉल आणि बेडरूम दादा निघतात, पाहिजे तिथं जिथल्या तिथं. आणि किचनमध्ये आपण राडा घालून ठेवतो. आता माझं किचनमध्ये बघा, अजून मी चहा घेतलेला नाहीये. गडबड गडबड गडबड.
वरचेवर ज्या ताई कमेंट करतात की शेरू कुठं आहे, शेरू दिसत नाही, तर त्यांच्यासाठी थोडंसं शेरू दाखवते. शेरू सध्या ना फिरण्याच्या मूडमध्ये आहे, त्यांना पण मूड असतो माझ्या मते, थोडंसं घरात बसू वाटतं, थोडंसं फिरावं वाटतं, त्या हिशोबाने चालू आहे त्याचं रुटीन आपलं.
मी काही जे प्रोडक्ट ऑर्डर केलेले होते संपलेले होते म्हणून, तर त्यातलं दाखवते. पहिला म्हणजे ह्या दोन साबण,
आंघोळीचे आहेत. हा साबण जो आहे तो टॅनिंगसाठी आहे आणि हा कशासाठी आहे माहीत नाही, बहुतेक त्याच्यासाठीच असावा, फक्त काहीतरी कलर चेंज असावे. बाकी ह्या साबणांची प्राईस एक साबण 100 रुपयाला आहे, बराच दिवस जातो. यामध्ये ना म्हणजे आता तुमचे दादा सांगत होते म्हणून मला माहिती आहे की या साबणामध्ये कॉपी आहे बहुतेक. ज्यावेळेला आपण अंगाला लावतो, तोंडाला लावतो ना, असं खडबडीत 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 लागतं. मी या दिवशी विचारलं तुमच्या दादाला हे काय आहे, तर तुमच्या दादाने अंदाज लावला की याच्यात कदाचित कॉपी असू शकते. आता इन्ग्रेडियंट्स वगैरे याच्यावरती काही सुद्धा त्यांनी दिलेलं नाही की यामध्ये काय वापरलेलं आहे काय नाही, कारण हे घरगुती असावं. कदाचित त्यांनी स्वतः अभ्यास करून सगळ्या गोष्टी बघून त्यांनी तयार केलेला असावा. वापरलेला आहे, चांगला आहे. आम्हाला तर कोणतीही ॲलर्जी, साईड इफेक्ट काहीही झालेलं नाही, म्हणून मी पुढचे मागवलेले आहेत. हे बघा, हे असं तुम्हाला दिसते ना ब्लॅक ब्लॅक, हे असं आहे. तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते की मला जी दादाने सांगितली ती कॉफी जी आहे ती माणसाला उजळवण्याचं काम करते. आता ते कसं सांगते, यूट्यूबच्या आधीची गोष्ट आहे. यूट्यूबच्या आधी तुमच्या दादाला एक कॉन्ट्रॅक्ट आलेलं होतं तामिळनाडूचं. कमीत कमी ते महिन्याभर तरी होतं तिकडं, जसं तर म्हणजे गुजरातला गेलं तसं होतं. मग तिथं काहीतरी कारखाने आहेत वाटतं, जिथं त्यांचं काम सुरू होतं तिथंच कडेला काहीतरी कॉफीचे कारखाने होते. आणि ज्या दिवशी आपलं असतं ना थोडंसं जाऊन फेरफटका मारून यावं, त्या दिवशी त्या कारखान्यात गेलेले होते. कारण आता वेगळा भाग म्हणला ना आपण काय करतो, जातो थोडंसं बघतो. तसं बघितल्यानंतर तामिळनाडूला ऊन भरपूर आहे, बरोबर, तामिळनाडूला ऊन भरपूर आहे, तिथली लोकं सावळी किंवा त्याच्यापेक्षा डार्क असतात. पण कॉफीच्या कारखान्यात काम करणारी माणसं अशी थोडीशी गोरी दिसत होती. तुमच्या दादाने विचारलं की बाहेर असं आहे किंवा बऱ्यापैकी असं आहे आणि ह्या ह्याच्यात काम करणारी बरीचशी माणसं दिसायला अशी कशी, तर त्यांनी सांगितलं कॉफी माणसाला गोरं करते. कॉफी पिणं म्हणा किंवा लावणं म्हणा, काय असेल ते असेल, त्याने ना माणसाची स्किन उजळते. तर तुमचे दादा म्हणले वास घेऊन सगळं चेक करून कदाचित याच्यामध्ये कॉफी असावी. वास जर म्हणला, सगळं म्हणला बेस्ट आहे आणि 100 रुपयाला आहे. दुसरं, संपलेली वांगाची क्रीम, ज्या काही ताईंनी पुन्हा मला नंतर कमेंटसुद्धा केलेल्या होत्या की ताई आम्हाला शेअर कर शेअर कर. तर हे बघा, ही आहे वांगाची क्रीम. एवढीशी क्रीम आहे, 400च्या पुढं आहे. मॅजिक क्रीम हिला नाव आहे. आत्ता जस्ट तिनं नवीन पाठवले मला हे. जेव्हा परवा मी व्हिडिओ शेअर केला होता बघा, ज्याच्यामध्ये मी फाउंडेशन पावडर लॅक्मेची मागवलेली होती ना, तर तिनं तो व्हिडिओ बघितल्यानंतर ना मी ज्यावेळेला ऑर्डर त्या दिवशी संध्याकाळी दिली तर मला म्हणले अशी अशी पावडर पाठवले बघ तुला वापरून कशी होते. मी अजून वापरली नाही, फक्त खोलून बघितलेले, वापरलेले नाही आहे. गोल्डन कलर आहे ना, पिवळा नाही ना काही नाही, गोल्डन कलर आहे एकदम. आणि आता ही कशी लावायची काय लावायची माहीत नाही, मला पण थोडा वेळ मिळाला नाही की तिला विचारावं. विचारते आणि मग तुम्हाला रिव्ह्यू देते. एवढा काही जास्त ह्याला वास नाही आहे, ह्याला भरपूर वास आहे. असो, आता इथल्या इथंच थोडंसं दाखवते. मला ॲक्च्युली भिजवून लावायचे काशीच लावायचे काय माहीत, तरी पण ठीक आहे, ओके.
बापरे, <laughs> हे फक्त मी एक चिमूट घेतलेले, माझ्या अंदाजे भिजवून लावायचे असं मला तरी वाटतंय. दोन्ही हातांमध्ये फरक दिसतोय, इथेच आहे बघा. वा, छान आहे फरक. तुम्हाला दिसतोय का बघा फरक? मला दिसतोय हाताला आणि हाताला. आता थोडंसं ना भिजवून बघते मी, कारण लिक्विड टाईप कदाचित बनवून असेल, असं असं पण असू शकतं ना. हां, केवढ्याचं केवढं बनते बघा. आता हे ह्या हाताला लावते. नाही नाही, भिजवून नाही आहे माझ्या मते, कारण फुटायला लागलेलं आहे. माझ्या अंदाजे तशीच पावडर लावायची. असं फरक दिसतोय. इकडे माझी स्किन बघा, इकडे बघा आणि ही मधी बघा. मी या चारीचे 850 रुपये दिलेले आहेत. मग आता विचार करू शकता की तुम्ही कितीला कुठलं पडलं, कारण मला याची किंमत माहीत नाही. मी तिनं डायरेक्टली बिल पाठवलं, मी पे केलं, कारण मला तिनं याच्या आधी जे पाठवलेलं होतं त्यामध्ये साबणा वगैरे ही क्रीम मला तिने फ्रीमध्ये पाठवलेलं. पण आता ते आम्हाला आवडलं तर आम्ही विचार असा केला की नाही, आपलं जर आवडलं आहे आपल्याला, सूट झालं आहे किंवा योग्य आहे तर आपण पैसे पे करून घेणंच गरजेचं आहे. तिचं म्हणणं होतं नको राहू दे, पण नाही बरोबर वाटत आहे, कारण पहिल्यांदा एक गोष्ट माझ्याकडे ज्यावेळेला प्रमोशनसाठी येते त्यावेळेला मला माहीत नसतं की ती चांगली आहे न आहे, त्यामुळे ती प्रमोशनला येताना बाबा तशीच येते. पण जेव्हा कधी आपल्याला जर आवडलं तर आपण ते पे करून घेऊ शकतो आणि घ्यावं असं माझं म्हणणं आहे. म्हणून मी 850 एवढ्याचे दिलेत. बाकी तुम्ही तिला कॉल करा, तिचा नंबर इथं देत आहे, मेघा मानेताई आहे. जर तुम्हाला ही पावडर पाहिजे असेल, काय आहे, कशी लावायची, काय सगळं तिच्याकडून हे करून घ्या. कारण माझं तिचं फक्त व्हॉट्सअपवरती काही मिनिटापुरतंच, काही लाईनपुरतंच बोलणं होतंय. तर बऱ्याच जणींनी विचारलेलं होतं की मावा लागलेला आहे ताई, कीड आहे, काय करायचं? हे नवीन ऑर्डर केलेलं आहे. पण एक सांगते, हे पॉयझन ह्याच्यात येते, तुम्ही वापरताना किंवा वापरून झाल्यावर जपून ठेवा. हे अजून वापरलेलं नाही, पण आता हे ऑर्डर केलेलं आहे, नवीन आहे. हे बघा, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला लोकलच्या दुकानात मिळालं तर लोकलमधून मागवा, नसेल तर तुम्हाला ऑनलाईन मिळालं तर तुम्ही ऑनलाईनमध्ये घेऊ शकता. आता मी ही साडी चेंज करते. या साडीचा ब्लाऊज कसा आहे, काय आहे, आणि मी जसं आधी पण म्हणलं की ही साडी कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही जरूर ऑर्डर करू शकता. मी दोन्ही ब्लाऊजमध्ये तुम्हाला साडी नेसून दाखवलेली आहे की बाबा शॉर्ट ब्लाऊजमध्ये कसं आणि लॉंग ब्लाऊजमध्ये कसं. तुम्हाला मी पदर दाखवते याचा, जो सगळ्यात छान पदर ब्लाऊज, म्हणजे ऑल साडी छान आहे पण पदर ब्लाऊज सगळ्यात भारी. हे बघा, हा आहे पदर, तर हा पदर आहे इथून. आणि याचा ब्लाऊज, तर हा ब्लाऊज नाहीये, हा आतला भाग आहे. आपण जो म्हणतो ना नेसत्याला पदर, <laughs> जुन्या बायकांचा आहे नेसत्याला पदर. आणि हा बघा, हा आहे ब्लाऊज. साडी पण भरलेली आणि ब्लाऊज पण भरलेला. तर ही डिझाईन जी दिलेली आहे ही हाताची डिझाईन आहे. आता हे लॉंग हाताचं आहे का शॉर्ट हाताचं आहे माहीत नाही. मी याचा ब्लाऊज लवकर शिवून घेणार आहे, कारण मला साडी खूप आवडली. हलकी फुलकी आहे, लाईट वेट आहे आणि फंक्शनल आहे, सगळीकडेच फायदा आहे. तर ही आहे ब्लाऊजची डिझाईन. अजून कुठले याच्यावर ब्लाऊज मॅच होतील, जर तुम्ही जर म्हणजे याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला जर वाटलं मला कॉन्ट्रास्ट पाहिजे, कारण हे कॉन्ट्रास्ट नाही आहे, तर कॉन्ट्रास्ट पाहिजे असेल तर बघा हे मेहंदी कलर आहे, जो आपण हिरवा म्हणतो पण हिरवा नाही, मेहंदी आहे आणि सोबत पिवळा आहे. मी यानुसार ना हे बघा <laughs> याच्यानुसार हे मी कॉन्ट्रास्ट केलेलं होतं. हळदी कलर आपण म्हणतो ना, तो हळदी कलर. तर असे दोन आहेत, सोबत हा एक कलर असल्यामुळे गोल्डन कलर, तीन कलरचं कॉन्ट्रास्ट होतं. ही साडी कुठून घेऊ शकता, तर ज्या ताईनं मला पाठवलेली आहे त्या ताईंचा इथं स्क्रीनवरती मी तुम्हाला नंबर देत आहे. सोनाली नाव आहे, कोपर खैरणे मुंबई इथून आलेली आहे ही साडी. याच्यामध्ये जर कलर अवेलेबल असेल तर तुम्ही तिला विचारू शकता की बाबा कलर आहेत का किंवा काय, तिला विचारून बघा. याच्यामध्ये वेगवेगळे असतील कलर. आता मला जसा कलर आवडतो त्या हिशोबाने तिनं तो कलर पाठवलेला आहे, पण तुम्हाला जर यातलं वेगळं पाहिजे असेल तर तुम्ही वेगळंही करू शकता. कुठलीही गृहिणी घरातून काहीतरी करू इच्छिते तर तिला आपण नक्कीच सपोर्ट देऊया. आणि अजून कोणीही जर असेल की ज्यांना वाटत असेल की बाबा ताईच्या मदतीने थ्रू किंवा ताईने आम्हाला थोडा का होईना असा आमच्या व्यवसायाला हातभार लावावा, तर नक्कीच तुम्हाला सपोर्ट केला जाईल. मी याच्या आधी पण सांगितलेलं आहे, फक्त एवढंच आहे की क्वालिटी चांगली पाहिजे, तुमचा व्यवहार चांगला पाहिजे, सगळं तुमचं व्यवस्थित बेस्ट असेल तर करायला काही हरकत नाही. तर किती वाजलेले आहेत दाखवते, 10:30 वाजलेले आहेत, 10:30. सोबत हे सगळं किचन जे आहे ते आवरायचं आहे, सगळा राडा राडा आहे. आणि 4 दिवस गेले लागोपाठ तुम्ही क्लिनिंगच बघितलेलं आहे, त्यामुळं आता आजच्या व्हिडिओमध्ये काही तुम्हाला मला क्लिनिंग दाखवायची इच्छा नाहीये. असं गाजराचा हलवा जो आहे तो आपला झालेला आहे तयार, बारीक एकदम, आपण काय म्हणतो त्याला, मोत्यासारखा. थोडक्यात थोडकं केलं तर ठीक, जास्त केलं तर खात नाहीत आणि कमी केलं तर मागतात. तर चला मी ह्या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.